नमस्कार. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची संधी. नवीन वर्षात योजनेची अर्ज प्रक्रिया होणार. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojna या योजनेच्या माध्यमातून दोन पॉईंट पाच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना महाराष्ट्र सरकार दीड हजार रुपये महिना देत आहे. लवकरच या योजनेअंतर्गत दोन हजार शंभर रुपये महिना दिला जाणार आहे. या योजनेचा लाभ घेऊन महिला आपल्या परिवाराचे पालनपोषण करू शकणार व त्यांना आर्थिक तंगीचा सामना करावा लागू नये या उद्देशाने सरकारने ही योजना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी लागू केली आहे. आत्तापर्यंत सरकारने या योजनेअंतर्गत दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना लाभ दिलेला आहे. परंतु अशातच अनेक महिलांचे अर्ज तांत्रिक अडचणीमुळे व त्रुटीमुळे कायमस्वरूपी रद्द झालेले आहेत. तर काही महिलांना योजनेची योग्य प्रकारे माहिती न मिळाल्यामुळे त्यांनी या योजनेसाठी अर्ज केले नाही. अशा सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण या पण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची संधी सरकार या नवीन वर्षी देणार आहे. तर आज आपण या संदर्भात सविस्तर माहिती पुढे पाहणार आहोत. योजनेची सुरुवात अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस. राज्य महाराष्ट्र, विभाग महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र शासन. लाभार्थी गरीब कुटुंबातील महिला. आर्थिक मदत दीड हजार रुपये महिना. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन व ऑफलाईन. Ladki Bahin Yojna registration document. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा आहे त्यासाठी तुमच्याकडे काही आवश्यक कागदपत्रे असणे आवश्यक आहे. त्याची माहिती पुढीलप्रमाणे आम्ही दिलेली आहे. आधार कार्ड, बँक पासबुक, अधिवास प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, मतदान कार्ड, जन्म दाखला यापैकी कोणतेही पंधरा वर्षे पूर्ण झालेली कागदपत्र सादर करावे लागेल. हमीपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र किंवा राशन कार्ड पिवळा किंवा केसरी रंगाचे असणे आवश्यक. पासपोर्ट साईज फोटो. लाडकी बहीण योजनेचा अर्ज. अर्जदार महिला ही महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणे आवश्यक आहे. महिलांच्या नावे स्वतःचे बँक खाते असणे आवश्यक. महिला इतर शासनाच्या कोणत्याही आर्थिक योजनेची लाभार्थी नसावी. महिला जर शासकीय नोकरीवर असेल तर ती महिला या योजनेसाठी पात्र नाही. महिलांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावे चार चाकी वाहन असेल ती महिला योजनेसाठी अर्ज करू शकणार नाही. महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. Ladki Bahin Yojna registration दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र सरकारने या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना सुरुवातीला एक जुलै ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ही वेळ दिलेली होती व त्याचप्रमाणे राज्यातील कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहू नये त्याकरिता सरकारने योजनेच्या कालावधीमध्ये पुन्हा वाढ करून पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ठेवली.
या कालावधीमध्ये दोन कोटीपेक्षा अधिक महिलांनी अर्ज सादर केले व त्यांना या योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्यापर्यंत पैसे सरकारने दिले. परंतु अनेक महिलांचे अर्ज काही त्रुटी संदर्भात रद्द करण्यात आले व त्याचप्रमाणे काही महिला योजनेची माहिती योग्य प्रकारे न मिळाल्यामुळे त्या महिला योजनेपासून वंचित राहिल्या. मीडिया रिपोर्टच्या माहितीनुसार अशा सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण योजनेची नवीन अर्ज प्रक्रिया लवकर सुरू करण्यात येणार आहे. सरकार मार्च महिन्यानंतर या योजनेची नवीन अर्ज प्रक्रिया सुरू करून अशा वंचित महिलांना पुन्हा एकदा संधी देणार आहे. धन्यवाद.